नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? संयुक्त राष्ट्र महासभेने एकमताने कोणती तारीख जागतिक ध्यान दिवस म्हणून स्वीकारलेली आहे, म्हणजेच वर्ल्ड मेडिटेशन डे म्हणून या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलेला आहे संयुक्त राष्ट्र महासभेच्या द्वारे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी एकवीस डिसेंबर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एकवीस डिसेंबर हा आता दरवर्षी या ठिकाणी आपण दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा करणार आहोत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमा सखी योजना, विमा सखी स्कीम कोणत्या राज्यामध्ये सुरू केलेली आहे किंवा कोणत्या राज्यापासून सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हरियाणामध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं म्हटलं तर पानिपत या ठिकाणापासून या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विमा सखी योजना सुरू केलेली आहे. ही जी काही योजना आहे विमा सखी योजना, उद्देश काय आहे तर या ठिकाणी महिलांना सक्षम करणे हा एकमेव उद्देश आहे या योजनेच्या अंतर्गत. दुसरा पॉईंट लिहून घ्या, अठरा ते सतरा वयोवर्ष वयोगटातील महिलांसाठी जे दहावी उत्तीर्ण आहेत त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. तिसरा पॉईंट, आर्थिक साक्षरता आणि विमा जागरूकता वाढवण्यासाठी त्यांना पहिल्या तीन वर्षांसाठी विशेष प्रशिक्षण आणि स्टायपेंड या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि प्रशिक्षणानंतर ते एल आय सी एजंट म्हणून देखील काम करू शकतात. आणि एक या ठिकाणी गव्हर्नमेंटचं उद्दिष्ट आहे, लक्ष आहे, पुढील तीन वर्षांमध्ये या योजनेअंतर्गत वीस हजार माफ करा दोन लाख महिलांची नोंदणी करणे हा याच्या मागचं एक अजून एक या ठिकाणी लक्ष आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. विमा सखी योजनेच्या अंतर्गत सुरू केला आहे हरियाणाने आणि या ठिकाणी महिलांना सक्षम करणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे, पर्पज आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली, मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत बंडारू दत्तात्रय आणि राजधानी आहे चंदीगड. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओट्टू बॅरेज. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
सन दोन हजार पंचवीस साठी जवळपास एकशे सव्वीस अब्ज डॉलर्सच्या विक्रमी लष्करी खर्चासह मान्यता देण्यात आलेली आहे कोणत्या देशाकडून? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशियाने काय केलेलं आहे, दोन हजार पंचवीस या वर्षासाठी या ठिकाणी जवळपास हायेस्ट या ठिकाणी मिलिटरी एक्सपेंडिचरवरती खर्च करण्याचं या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. एकशे सव्वीस अब्ज यू एस डी डॉलर एवढं या ठिकाणी विक्रमी लष्करी खर्चासाठी मान्यता दिलेली आहे रशियाने. दोन पॉईंट लिहून घ्या, हे सरकारच्या एकूण खर्चाच्या जवळपास साडेबत्तीस टक्के एवढं या ठिकाणी आहे आणि हे जागतिक तणावाच्या दरम्यान संरक्षणावर देशाचे वाढते लक्ष प्रतिबिंबित करते किंवा प्रतिबिंबित करते. याच्यावरून ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली पाहिजे. एकशे सव्वीस अब्ज डॉलर्स एवढं या ठिकाणी मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेलं आहे. पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, हेच या ठिकाणी दोन हजार छत्तीस पर्यंत या ठिकाणी ॲज अ अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न, अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीस मध्ये भारताने अंतिम फेरीमध्ये कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पाकिस्तानचा या ठिकाणी पराभव करून पाकिस्तानला या ठिकाणी हरवून अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी आपल्या भारतीय संघाने पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर लगेच बाकीच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील जे काही विजेतेपद जिंकलेले खेळाडू असतील, संघ असतील, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, पंचेचाळीसावे बुद्धिबळ ऑलिम्पियाड भारताने जिंकलं, त्याच्यामध्ये सुवर्णपदक. हँगझोऊ ओपन दुहेरी दोन हजार चोवीस जीवन नेदुंचेळी आणि विजय सुंदर प्रशांत यांनी जिंकलं. सॅफ अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप भारताने जिंकली. चायना टेनिस ओपन दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इराणी चषक दोन हजार चोवीस पंचवीस मुंबईने. सिंगापूर ओपन स्पर्धा दोन हजार चोवीस पंकज अडवाणी यांनी. दोन हजार चोवीस I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक न्यूझीलंडने. सॅफ महिला चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस बांगलादेशाने. सिनियर महिला टी ट्वेंटी ट्रॉफी मुंबईने. दोन हजार चोवीस सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा पी व्ही सिंधूने आणि अकराव्या पुरुष हॉकी ज्युनियर आशिया कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद भारताने पटकावलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये अग्नी आणि वायू हे दोन या ठिकाणी नर बिबट्या सोडण्यात आलेले होते? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एम पी. साधी गोष्ट आहे, फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. कुनो राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे, बरोबर. तर मध्य प्रदेशातील कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये अग्नी आणि वायू हे नर बिबट्या सोडण्यात आले होते. जर वर्तमानमध्ये कुणे या ठिकाणी किती संख्या आहे असं विचारलं तर लिहून घ्या, कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये सध्या बारा शावकांसह एकूण चोवीस चित्ते या ठिकाणी स्थित आहेत किंवा या ठिकाणी काय आहेत तर रहवास करत आहेत, बरोबर. तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुभाई छगनभाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडेच कोणाचे नाव देण्यात आलेले आहे, म्हणजेच नाव नॉमिनेट करण्यात आलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जेरेड इसाकमन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी नासाचे पुढील चीफ म्हणून त्यांचे नाव या ठिकाणी सध्या नॉमिनेट करण्यात आलं आहे, त्यांचं नाव देण्यात आलं आहे. कोणत्या या ठिकाणी एजन्सीबद्दल बोलण्यात आलं? नासा. तर नासाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. National Aeronautics and Space Administration असा याचा फुल फॉर्म आहे. स्थापना झाली एक ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्नला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन आणि मुख्यालय आहे Washington D C, United States of America या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न. R B I Reserve Bank of इंडियाचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी संजय मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. अकरा डिसेंबर पासून ते या ठिकाणी जॉईन होणार आहेत. सव्वीसाव्या क्रमांकाचे नवीन गव्हर्नर बनले आहेत आर बी आयचे, त्यांचं नाव आहे संजय मल्होत्रा. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक बनलेत संजय मूर्ती. नाटोचे या ठिकाणी यू एस मधील राजदूत बनलेत Matthew Whitaker. I C C आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनले जय शहा. विधानसभेचे हंगामी अध्यक्ष बनलेत कालिदास कोळंबकर. ब्रह्मोस एरोस्पेसचे प्रमुख बनले डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी. आशियाई विकास बँकेचे अकरावे अध्यक्ष बनलेत मसातो कांडा. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. विधानसभेचे अध्यक्ष बनलेत राहुल नार्वेकर आणि आर बी आयचे सव्वीसावे नवीन गव्हर्नर बनलेत संजय मल्होत्रा असं त्यांचं नाव आहे. याच्या अगोदरचे पंचवीसावे होते शक्तिकांत दास. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने इंदिराम्मा आवास योजना फेज वन सुरू केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याने इंदिराम्मा आवास योजना फेज वन या ठिकाणी सुरू केलेली आहे. तेलंगणाबद्दल लगेच जाता जाता रिव्हिजन टाकूया. तेलंगणा ज्या राज्याची स्थापना दोन जून दोन हजार चौदाला झाली, मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा आणि या ठिकाणी राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर दरवर्षी आजच्या दिवशी विद्यार्थी मित्रांनो अकरा डिसेंबरला आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, mountain solutions for sustainable future, innovation, adaptation, youth and beyond अशा प्रकारची थीम आहे दोन हजार चोवीससाठी. आजच्या दिवशी अकरा डिसेंबरला अजून एक दिवस असतो युनिसेफ दिवस. बऱ्याच वेळा युनिसेफ बद्दल फुल फॉर्म विचारला जातो, युनायटेड नेशन चिल्ड्रन्स फंड असा याचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक डिसेंबर जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबर राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. त्यानंतर तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबर भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबर आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबर सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबर मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबर आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबर राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबर विजय दिवस. अठरा डिसेंबर भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबर गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबर राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबर किसान दिवस. चोवीस डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबर भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, आशियाई एस्पोर्ट गेम्समध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर पर्याय क्रमांक डी पवन कंपेल्ली असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पवन कंपेल्ली असं त्यांचं नाव आहे. आशियाई एस्पोर्ट्स गेम्समध्ये पदक जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, त्रेसष्टावी वार्षिक Indian Society of Aerospace Medicine परिषद कोठे आयोजित केली जात आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंगलोर या ठिकाणी त्रेसष्टावी वार्षिक Indian Society of Aerospace Medicine परिषद या ठिकाणी आयोजित केली जात आहे. पर्याय क्रमांक सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दुसरा Bharat United Kingdom two plus two किंवा दोन प्लस दोन परराष्ट्र आणि संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दुसऱ्या क्रमांकाचा भारत युनायटेड किंगडम दोन प्लस दोन किंवा टू प्लस टू परराष्ट्र आणि संरक्षण संवाद नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या.
दोन प्लस दोन हे जे काही विदेशी आणि संरक्षण संवाद ही भारत युके व्यापक धोरणात्मक भागीदारीच्या सर्व पैलूंवर चर्चा आणि पुनरावलोकन करण्यासाठी एक वरिष्ठ अधिकारी स्तरीय यंत्रणा आहे. आणि पहिली या ठिकाणी ही जी काही आयोजित करण्यात आली होती परिषद टू प्लस टू ही पहिली नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या अंतराळ संस्थेने तिसरा कोपर्निकस सेंटिनेल वन हा जो काही सॅटेलाइट आहे, उपग्रह आहे, तो लॉन्च केलेला आहे, प्रक्षेपित केलेला आहे? पर्याय क्रमांक ए युरोपियन स्पेस एजन्सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या जाता जाता, पृथ्वीच्या बदलत्या वातावरणाचे निरीक्षण करणे आणि सागरी वाहतुकीचे निरीक्षण करणे या उद्देशाने हा उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला आहे. युरोपियन स्पेस एजन्सीने तिसरा कोपर्निकस सेंटिनेल वन हा सॅटेलाइट प्रक्षेपित केलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत सरकारने कोणत्या राज्यामध्ये हवामान लवचिक जल सुरक्षिततेसाठी एडीबी सोबत जवळपास पन्नास दशलक्ष यू एस डी डॉलरच्या कर्ज करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? महाराष्ट्र, मणिपूर, मेघालय की मध्य प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.